काय होतं म्हणजे ते त्यानंतर तुझी जी इमेज आणि तुझं जे ते असं आहे बोल्ड ब्युटिफुल, त्यातल्या बोल्डवर ते जरा जास्त बोल्ड आहे. आवडतं तुला हे बोल्ड, आपल्याला आपली अशी प्रतिमा होणं?
आपण आयुष्यात खूप गोष्टी करतो, त्यातल्या सगळ्याच आपल्याला आवडत नाहीत, which is okay. मला असं वाटतं हे सर्टिफिकेट किंवा ही विशेषणं मी नाही स्वतःला लावून घेतलेत, मला दिली आहेत. तर मला असं वाटतं की लोक खूप वर्षापासून तोच एक चष्मा घालून पाहतायत आणि माझं हेच काम आहे की कधी कधी त्यांना चष्मा काढायला लावून पण मला बघणं हे मला खूप महत्त्वाचं वाटतं. आणि I think मागच्या 5-6 वर्षात, 10 वर्षात ज्या प्रकारचं काम मी निवडतेय त्याच्यातून हे मी काही प्रमाणात अचीव करू शकले असं म्हणायला हरकत नाही. पण असं नाही आहे की मला आवडत नाही, म्हणजे मी बोल्ड आहे, पण मी विचारांनी बोल्ड आहे. म्हणजे माझ्यासाठी बोल्ड असणं म्हणजे माझ्यासाठी काय हे मी थोडं एक्सप्लेन करू शकले तर कोणाचाही पाठिंबा नसताना खूप मोठी स्वप्न बघणं, जी आपल्याला वाटतं की हे काय स्वप्न आहे, हे कसं पूर्ण होईल काय, हा बोल्डनेस आहे असं मला वाटतं. आणि मग या अर्थाने मी बोल्ड आहे का, तर हो, 100% आहे.
पण तू म्हणजे तुझ्या सगळ्या काम करण्यामध्ये एक प्रकारची बंडखोरी कायम पाहायला मिळालेली आहे. तर ही बंडखोर वृत्ती तुझी खूप आधीपासूनची आहे का या इंडस्ट्रीत आल्यानंतर ती वाढली?
ही मला माझ्या आईवडिलांकडून मिळालेली गिफ्ट आहे. माझे वडील पण असेच होते, म्हणजे माझे वडील मर्चंट नेव्हीत होते आणि